छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. अशातच अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये विहीगावच्या शेतकऱ्यांना बोगस बियाणे देऊन त्यांना लाखो रुपयांचा फटका बसलाय. अनेक शेतकऱ्यांना उज्ज्वल कलश कंपनीचे संत गुलाब बाबा बीज भंडार या दुकानदारानं चांगले बियाणे असल्याचं शेतकऱ्यांना सांगून लाखो रुपयांची विक्री केली आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा कलश कंपनीचे हे बोगस बियाणे खरेदी करून कांदा लागवड केली आहे. शेतकऱ्यांचे लाखो रुपये कांदा लागवडीमध्ये खर्च झाले, परंतु शेतकऱ्यांना पाहिजे तसं उत्पन्न झालं नाहीये. या कंपनीच्या पेरलेल्या अनेक शेतकऱ्यांचा कांदा हा पूर्णतः सडून गेलाय. शेतकरी हवालदिल झालेत. शेतकऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना याबाबतची माहिती दिली असता कोणीच शेतकऱ्यांच्या बांधावर गेले नाहीत आणि शेतकऱ्यांच्या समस्या जाणून सुद्धा घेतल्या नाहीत. जे होईल ते करून घ्या असं शेतकऱ्यांना धमकावण्यात आलंय. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित कंपनी आणि कृषी केंद्रावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. आमच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा आम्ही आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही असं शेतकऱ्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय.
अमरावती जिल्ह्यामध्ये विगाव गावचे हे शेतकरी आहेत. अ, या शेतकऱ्यांचा हा कांदा आहे. अ, या कांद्या अ, गेल्या अ, पाच सहा महिन्यापासून यांनी या कांद्याची लागवड केली होती, परंतु यांना पाहिजे तसं हे उत्पन्न झालेलं नाही आहे. अ, हे एक अ, कंपनी आहे. या कंपनीचा हे हे यांनी बीज अ, अ, कलश या कंपनीचं बीज यांनी हे पेरलं होतं.
उज्ज्वल कलश.
अ, गेल्या चार महिन्यापासून यांनी याची अ, लागवण केली होती, परंतु हे कंपनीचं बी अत्यंत निकृष्ट दर्जाचं बी होतं. या शेतकऱ्यांना पाहिजे तसं हे उत्पन्न झालेलं नाही आहे. आपल्यासोबत विगाव गावचे शेतकरी आहेत. अ, मला सांगा, आपलं नाव काय?
अनिल अनिल सुधाकर खलोकर.
खलोकार. तुम्ही अ, तुमचं शेत किती एकर शेत आहे तुमचं?
माझं दोन एकर शेत आहे.
आणि कोण्या कंपनीचं तुम्ही ह्या कांद्याचं बीज अ,
हा ए एकच उज्ज्वल कलश हे बियाणं पेरलेलं आम्ही आणि हे गुलाबकृष्ण बीज भंडार अंजनगाववरून बी घेतलेलं आहे. आणि ते सांगत होते की चांगला कांदा चांगला आहे, खूप उत्पादन खूप होते. पण हे चार महिने झाले कांदा जसा आहे तसाच आहे, अजूनही काही वाढलेला नाही. आता म्हणजे शेतकऱ्यांना काय करावं हे काही समजत नाही, म्हणजे आता काही समजून राहिलेलं नाही. म्हणजे आत्महत्या करण्याची वेळ आली आहे.
आत्महत्या करण्याची वेळ आली आहे. आणि अ, संबंधित तुम्ही ह्या याची लागवड केली होती आणि लागवणीपासून तर आतापर्यंत या पाच महिन्यात आपल्याला किती खर्च आला आहे?
याला सत्तर हजार रुपये खर्च येते एकरी.
एकरी एकरी सत्तर हजार खर्च आलेला आहे.
एकरी. हा, सध्या
आणि अ, मला सांगा, ह्या आज आज रोजी तुम्ही शेतामध्ये आलेले आहे, आज रोजी तुमचं किती रुपयाचं नुकसान झालं आहे?
ती चार चार लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे.
चार लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे.
हा हा हा.
आणि जेव्हा तुम्ही हे बी खरेदी केले होतं तेव्हा कृषी दुकानावर तुम्ही गेले होते, जेव्हा तुम्ही बीज खरेदी केलं होतं तर तुम्हाला काय सांगितलं, कशा पद्धतीनं तुम्हाला हे ज्याने बी दिलेलं आहे?
बीज हे म्हणे उत्पन्न जास्त होते म्हणे अडीच लाखापर्यंत एकरी, पण ते उत्पन्न तर राहू द्या, पण त्या खर्चही निघणं कठीण आहे,
खर्चही निघणं कठीण आहे.
तुमच्या या उत्पन्नाचा खर्च सुद्धा निघाला नाही आहे.
निघाल नाही.
आणखी काही शेतकरी आहे आपल्यासोबत, मला सांगा दादा, हे आज तुमचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे आणि तुम्ही संबंधित कृषी केंद्राकडे गेले होते, तुम्ही त्यांना सांगितलं की तुमचं बी पाहिजे तसं उगवलं नाही आहे, आमचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे, तर या कृषी केंद्राच्या विरोधात आपण कोणता पवित्रा घेणार आहे, काय काय करणार आहे पुढे?
हां हां हां. आता सध्या कृषी विभागाला अं, आणि पंचायत समिती अ, कृषी अधिकाऱ्याला कंप्लेंट, तसेच तहसीलला कंप्लेंट दिलेली आहे. आता ते काय त्या क- बियाण्याचे आपले या कंपनीचे लो म्हणजे पदाधिकारी येतील आणि त्यावर काय तोडगा निघेल तो तो निघणारच आहे म्हणा. परंतु या चॅनलच्या माध्यमातून हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, याचा व्हायरल झालं पाहिजे, कारण की असेच शेतकरी कधी प्रत्येक वेळेस डुब म्हणजे अं, अ, या नाच असे हे वरून वरून राजे
आम्हाला ते
या बोगस
कं
की
बियाण्याबाबत.
कंपन्या डुब डुबवतात ते शेतकऱ्यांना काय करावं?
असंच या मुळं
आता आता एक मीडियाच आमच्या समोर हे आहे की आम्हाला काहीतरी न्याय मिळू शकते. सरकार कर्जमाफी देत नाही, बँका तगादा लावतात की आम्हाला कर्ज भरा. मॅसेज आहे मला आलेला, युनियन बँकेचं मी कर्ज घेतलेलं आहे तीस हजार रुपये, ते भरावं की आता लग्न करावं की लेकराचे शिक्षण करावं. आणि कंपन्या महत्त्वाची गोष्ट की आम्ही भरोसा ठेवाच लागते, बी त्याच्याकडून घ्यावंच लागते. बी घेताना जो तो येते म्हणजे कृषी सेवा केंद्रावाले अमुक टाका तमुक टाका, याला आठ फवारे मारले, एक एक फवारा अडीच अडीच हजार रुपयाचे औषध आणून म्हणजे तीन हजार रुपयाचा तो फवारा पडते.
खूप शिफारिश
हो.
असे आठ फवारे याले मारलेले आहेत.
हम्म.
खत टाकलं, तीन वेळा खत यायला, एवढं सर्व करूनही उत्पादन झालं नाही.
हम्म. झालं नाही, झालं नाही.
उत्पादन म्हणजे शून्यच आहे याचं.
आणि ह्या कंपन्या महत्त्वाच्या डुबवतात,
हां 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 हां
पहा बरं हे हे.
या याची नुकसान भरपाई झालीच पाहिजे, अन्यथा आम्ही आन भव्य आंदोलन छेडू.
हां
आत्मदहनाचा इशारा इथंच आम्ही देत आहोत. आत्महत्या घडल्याशिवाय राहणार नाही एवढं निश्चित.
राहणार. हे होते आपल्यासोबत विगाव गावचे शेतकरी. हे आज कुठंतरी खूप खचून गेलेले आहेत. यांना यांनी सांगितलं आहे की जर आम्हाला जर उत्पन्न झालं नाही आणि आम्हाला जर नुकसान भरपाई जर भेटली नाही तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. हे कलश कंपनीचं बियाणं आहे, अतिशय निकृष्ट आणि बोगस कंपनीचं हे यांनी यांना बी दिलेलं होतं. यांना गॅरंटी दिली होती की हे बीज चांगलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं तुम्हाला उत्पन्न होणार आहे, परंतु शेतकऱ्यांनी पाच महिने अतिशय खूप कष्ट केले, मेहनत केली, लाखो रुपये या कांद्याला खर्च केला, परंतु यांना हे एक रुपयासुद्धा उत्पन्न झालेलं नाही आहे. कारण बरेचसे शेतकरी इथं आज निराश झालेले आहेत आणि त्या कृषी उत्पन्नाला यांनी सांगितलं आहे की आम्हाला याची नुकसान भरपाई देण्यात यावी, आमचा लागलेला खर्च आम्हाला देण्यात यावा. तसेच महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संबंधित आमदार आणि खासदारांनी या शेतकऱ्याची दखल घ्यावी आणि या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी यांची मागणी आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.